सीता विंगेतनं रामाला काय आवाज देते? राखी सावंत. त्याचबरोबर हे जो काही आपला इतिहास आहे, हे ramayan तुम्ही मायथॉलॉजी समजताय, तर मायथॉलॉजी नाहीये. माझ्या या सगळ्या जे काही आता श्रोते आहेत आणि हे प्रेक्षक आहेत यांना विचारायचं आहे, हे असंच खरं राम दाखवलं आपल्याला तर काय होईल समाजामध्ये? ऑलरेडी काय वातावरण आहे माहिती आहे?
हा. हा, तुम्ही तुमचा बोला, तुमचा बोलून झालं की मी बोल.
त्यांचा अपमान करणाऱ्या लिब्रांडूंचं करायचं का? अरे, pune विद्यापीठ को जेएनयू नहीं बनने देंगे.
असं आहे की याच्यावरील या नाटकाला खुलं समर्थन आहे. ललित कलाचे विद्यार्थी विद्यार्थ्यांना मारहाण करतायत,
विद्यार्थी म्हणू नका त्यांना. हे या विद्यापीठामध्ये पोचलेले गुंड आहेत, गुंड.
गुंडांना समर्थन करतायत, लाट्या काट्या घेऊन येत आहेत.
विद्यापीठामध्ये पोचलेले गुंड आहेत ते गुंड. हे तुमच्या सगळ्यांच्या पैशांनी पोचलेला जाणारे गुंड आहेत ते.
देशातल्या प्रत्येक गरीब नागरिकाचा एक एक रुपयाचा टॅक्स मधून शिकतात हे.
हे गुंड आहेत गुंड, लक्षात ठेवा.
एक एक रुपयाची जाणीव नाही यांना.
आता हे बघा, इथे जरी आम्ही नाटक बंद करायला आलो असलो ना, इथे तरी आम्ही या नाटकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार निषेध करायला आलो होतो, पण याला हिंसेचं स्वरूप दिलंय या लेफ्ट लिबरल.
अरे दम है कितना दमन में तेरे, अरे दम है कितना दमन में तेरे, अरे कदम कदम पे लड़े हैं.